आपल्याला कल्पना आहे की आता उन्हाळ्याचं चा आवर्तन चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आवर्तन चालू आहे त्याच्यामध्ये डिंबासुद्धा कोकणी जो आहे कोकणीचा जो प्रोजेक्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि कोकणी अंतर्गत होणाऱ्या पाण्याचं नियोजन जे आहे ते मंत्री महोदयांच्या दे अध्यक्षतेखाली आणि सर्व आमदार खासदारांच्या बैठकीमध्ये नियोजन पार पडत असतं आपलं आता हे जे उन्हाळ्यात जे रोटेशन चालू आहे उन्हाळ्या हंगामाचं त्या आवर्तनामध्ये आता मानिक डोचा जो महत्त्वाचा विषय आहे वडदचा माणिक डोचा आपला पिंपळगाव जोगा येडगाव आणि चिलेवाडी अशा पद्धतीची आपल्या धरणाची रचना आहे डिंबा हे प्रमुख आहे आपलं ऊर्जा स्त्रोत आणि डिंबा हे कंटिन्यू चालत असतं कारण डिंबा हे वाटपामध्ये त्याची क्षमतासुद्धा मोठी असल्यामुळे आजच्या भीतीला डिंब्यामध्ये साडेपाच टी एम सी पाणी आपल्याकडे आजही आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की येडगावमध्ये येडगाव हे आपलं सप्लाय असलेलं धरण आहे येडगावमध्ये आजच्या भीतीला आठशे चौतीस एम सी एफ टी त्या ठिकाणी पाणी आहे मानिवडोवमध्ये कालपर्यंत नऊशे पंचावन्न आणि आज तसं पाहायला गेलं तर आठशे बहात्तर आजच्या भीतीला आठशे बहात्तर एम सीफ टी पाणी मानवी डोमध्ये आहे वडदमध्ये अवघ पाचशे एकवीस एम सीफ टी पाणी आहे पिंपळगाव जोग्यामध्ये लाईव पाणी जे आहे ते आजच्या भीतीला एक हजार एक्क्याण्णव पॉईंट सत्तावन्न एम सीम टी पाणी आहे आणि चिलेवाडीमध्ये तीनशे पंच्याण्णव एम सी पाणी आता आजच्या भीतीला लाईव आहे तर आता मला तुम्हाला सांगायचं की वडचचं सा पाणी आता आपण कुणाला देऊ शकत नाही वडचं पाणी आता आपल्याला लागतं आहे त्यामुळे तो वडतचा आता रोटेशन पाणी घ्यायचा विषय संपलेला आहे दुसरा विषय जो आहे तो माने आहे खूप सारे लोकं म्हणतात की खूप पाणी खाली गेलं खूप पाणी खाली गेलं मला आपल्याला विनम्रपणे सांगायचं आहे तर तुमचा विश्वास घेऊनच मी हा विधिमंडळामध्ये प्रवेश केला आहे सर्व माझ्या तमाम शेतकरी बंधू बघिणीचा आता माझ्या काही खूप प्रेम करणारी मंडळी ती वेळोवेळी वेगवेगळ्या चर्चा पेरतात आणि ते लोकांपर्यंत सांगतात पण तो त्यांचा स्वभावाचा भाग आहे तुम्ही त्यांच्यावर फार काही लक्ष त्याचं काही कुणाचं कारण नाही तुम्ही माझ्याप्रमाणेपणे विश्वास ठेवा मी आपल्याशी बोलतो आहे मला कल्पना आहे की माने डोला आजपासून तर जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आपल्याला पाणी पुरेल अशा पद्धतीची आपल्याला पाण्याची आपल्याला त्या ठिकाणी उपयुक्त साठा ठेवायचा आहे मग जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत पाऊस पडणार नाही असं गृह धरूनच जवळजवळ साठ हजार लोकसंख्येचं जुन्नर शहर आहे त्यांना प्यायला पाणी लागणार आहे शिरोलीपर्यंत ज्या ज्या विहिरे आहेत किंबहुना शिरोणीपर्यंत जो आपल्याला विहिरीपासून बोर आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना त्यासुद्धा किंवा अनेक पिण्याच्या पाण्याच्या असलेल्या त्या ठिकाणी वाहिन्या त्या ठिकाणी आहे त्यामुळे आपल्याला जे पाणी लागतं आहे ते पाणी आता उद्याच्या दोन दिवसामध्ये माने डो थांबणार आहे आणि जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत किंवा जुलैच्या अखेरपर्यंत सुद्धा पाणी आपल्याला फुल एफिशियन्सी मिळेल शंभर टक्के जुन्नर शहराची वेळोवेळी पाण्याची तहान किंवा पाणी हे आपल्याला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी तेवढं ते पाणी उपयुक्त साठण्याचं सा आपण त्या ठिकाणी राखीव ठेवलेलं आहे आणि आता माने डोस संपल्यानंतर फक्त आपल्याकडे पाणी राहणार ते पिंपळावा जोगा आणि नंतर डिंबा त्यामुळे सुद्धा जो आपला परिसर आहे किंवा वरच्या वर्षाबाजून जर आपण गेलं तर डोंबेवाडी आणि डोंबरवाडी या लोकांना जे पाणी लागतं आहे सुद्धा आत्ता मी लगेच पाणी सोडायला सांगितलेलं आहे पाणी आपण जपूनच वापरतो आहे शेतकऱ्यांनासुद्धा माझी विनंती आहे की ह्या वेळेचा उन्हाळा अतिशय मोठा आहे बाष्पीभवनसुद्धा मोठा आहे आणि हे एवढं रोटेशन झाल्यानंतर मी तातडीने मंत्री मोदयांनी बैठक मागितलेली आहे मी आत्ताच सांगळी साहेबाशी बोललो आहे त्या ठिकाणी असे धोमाळ साहेब त्यांच्याशी पण बोललो आहे की एक बैठक याच्यासाठी की दोन हजार अठराला मी मारिडोचे बुडीस बंधारे मंजूर केले मंजूर नाही केल्यास त्याच्यावर पैसे आणून त्याचे सर्वेसुद्धा झाले आणि मग दोन हजार अठराला मी ह्या गोष्टी करूनसुद्धा आत्ता ते सगळे बुडीस बंधारे अजून तसेच पडून आहेत त्याच्यावर एकही रुपयाचं काम झालेलं नाही तर ही मीटिंग आम्हाला मंत्रिमंडळ समोर समोर तुम्ही एकदम ग्रँडफुल करून द्या की आम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये यावेळेला आमचे हक्काचं मानवी डोचे बुडीस बंदरे आम्हाला ठेवायचे आमच्या आदिवासी बांधवांनी काय करायचं का वरची जी पंचेचाळीस गावं आहेत त्यांनी कुणाच्या तोंडाकडं बघायचं त्यांच्या लेखरापाळांनी कुणाच्या तोंडाकडं बघायचं तिथं ती त्यांची जी काय गुरंढोरं आहेत त्यांनी काय करायचं त्यामुळं हा कित्येक वर्षाचा प्रश्न आहे ॲक्च्युली मधल्या काळामध्ये एवढं खोरे आपल्याकडे येऊन पाणीच्या पाण्याच्या बाबतीतली एवढी मोठी ग्रॅव्हिटी आपल्याकडे असूनसुद्धा अजून बरोबर मोठी बांधारे आपण बांधू शकलो नाही हे आपल्यासाठी फार मोठी खरं तर फार म्हणजे लाजीरवाणी बाब आहे मला बरोबर टीका नाही करायची पण आता मी मात्र मनावर घेतलेलं आहे मी आता मांडतो आहे की मला कोणत्याही प्रश्नीमध्ये मला आता तुम्ही कोकडीमध्ये आम्हाला तुम्ही पैसा उपलब्ध करून द्या आणि कोकडीच्या पैशामधून आम्हाला तुम्ही माने डोसे बंधारे आमचे जे आहेत भले आठ पहिले ते आठ आम्हाला आता पहिल्यांदा मान्य करून आम्हाला त्याच्यावर तुम्ही आम्हाला निधी टाकून द्या ते काम पूर्ण करायचं आहे दुसरी गोष्ट महत्त्वाची उजवा जो उपसा आहे वडदचा मी तो दोन हजार अठराला मान्य केला त्याच्यास पैसे टाकले सर्वे झाले ते पण असं चालू आहे किती लोकांनी आंदोलन केले म्हणजे माझं एकोणीसच्या कार्यकाळ संपल्यानंतर एकोणीस नंतर मला मी ह्या कुर्चे बांधलं केल्यानंतर एकोणीसशे चोवीसपर्यंत अजूनपर्यंत ते अजून त्या उत्साह काहीच नाही झालं किती आंदोलन झाली काही लोकांनी सुद्धा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मागच्या निर्णय एकत्रपणे सामोर केला आणि मी त्या बाबतीमध्ये सुद्धा आता फार आग्रही आहे आणि माझी आपल्या पत्राच्या माध्यमातून माझी सगळ्या जलसंबंधाच्या अधिकारी जे वर्ते आहेत त्यांना पण सांगणं आहे की बाबा रे आता तुम्हाला आम्हाला काम दाखवूनच पुढे जावं लागेल नाही तर पुढचं रोटेशन आम्ही तुम्हाला होऊन देणार नाही तुम्हाला फक्त वर्षात येतात तुम्ही आम्हाला फक्त गोड म्हणून म्हणता की साहेब पाणी द्या खाली पाणी द्या खाली जरूर देऊ पाणी खाली पण आमच्या आड्याडचा कोण सोडवणार आमच्या मुळी बंदराचं काय आमच्या ओढा वडचच्या उजव्या घालवायचं काय तिसरी गोष्ट म्हणजे की आम्हाला तुम्हाला जे आम्ही पिंपळगाव जे पाणी सोडतो खाली तुम्ही बातमी केली सर्वांनी की कितीतरी पाणी वाया जातं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जातं आणि घेतलेलं पीकसुद्धा ते पाण्याखाली राहतं त्याच्यामुळे त्याचं डबल नुकसान होतं आणि पाणीसुद्धा तिथं स्टोरेज होतं जागोजागी ब्लॉकेज होतात पाण्याचे मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी लिकेजेस असल्यामुळे ते पाणी वाया जातं त्यामुळे आपल्याला खाली त्या जास्त ज्या ग्रॅव्हिटरी पाणी जायला पाहिजे खाली पाहलेलं ते जात नाही त्यांचा असा आक्षेप राहतो की आमचे शेतकरीकडे जास्त पाणी वापरतात पण तसं नाही आहे मग हे कशाची लक्षणं आहे मागच्या पाच सहा वर्षामध्ये त्याची दुरुस्ती व्हायला पाहिजे त्याची अलायमेंट व्हायला पाहिजे याच्यावर विचारच केला नाही अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधीने दे। तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी गंभीर आता मी मनावर घेतले आणि मी आता जे जसं बोलतो तसं वागतो कारण मला करणं गरजेचं नाही तर मग लोकांना उत्तर काय द्यायचं त्या विषयांचं काय चूक आहे त्याच्यामध्ये हे तर आम्ही धरणाला जमिनी दिल्या आमच्या लोकांनी त्यावेळेला कुठलाही पैसा आम्हाला मिळाला नाही अशा परिस्थितीमध्ये हा उभी ज्यांच्या जीवळ त्यांना मुलीच बंधार तुम्ही देऊ शकत नाही वडच तुम्हाला उपसाला उजव्या कालव्याला उपसाला मंजूर आलं सुद्धा तुम्ही आमचं वडच पूर्ण करून देत नाही आमच्या तिथल्या एकनाथवाडी ते वडचे पामळवाडी या लोकांनी किती वर्षात झोरत राहायचं ज्यांची राजमान्यता देऊन सुद्धा प्रोजेक्ट म्हणजे तुम्ही अजून त्यांना वणन निर्माण होणार जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीस पस्तीस वर्ष होऊन गेले असतील पण तुम्ही त्यांचा हक्क देऊ शकले नाहीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता ठीक आहे प्रशासकीय सुधारित मान्यतेमध्ये जेव्हा सुप्रभाव होईल त्यावेळेला जर आधीचं पाणी जर आपलं वाढलं तर आपल्याला वरती पाणी द्यायला शासनाच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे परंतु मागे एका मिटिंगमध्ये आता ह्या आमदारकीच्या निवडणुकीच्या आधी डीपीडीसीला एक विषय आण पठारच्या बाबतीमध्ये पालकमंत्री आजार अजितदादा यांनी मान्य केलं की शहात्तर लाख रुपये आम्ही वरच्या असलेल्या ह्या आणि पठार विभागासाठी आम्ही तिथं सर्वेसाठी हा एवढा पैसा आम्ही शंभर टक्के रेकॉर्ड हो रेकॉर्डवाले आता त्यावरती मी दादाशी आता अधिवेशन पैसे जाऊन चर्चा करेल आम्हाला ते सुद्धा शहात्तर लाख रुपये तातडीने पाहिजे आम्हाला तो सर्वे करून मोकळं व्हायचं आहे त्यामुळे ह्या अडी अडचणी आहेत आमच्या पिंपळगाव जोगा दुरुस्तीला झिरो ते पंचावन्न किलोमीटर या सगळ्याला पैसा लागणार आहे आणि ला तो त्याचा एस्टिमेट जवळजवळ पासष्ट कोटींच्या घरामधला आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला यावेळेला पाहिजे हा झाला पाठ पाण्याच्या वितरणाचा आणि या जा लोकांच्या अडचणीचा सगळ्यात मोठा कळेचा मुद्दा म्हणजे जेव्हापासून धरण जन्माला घातलं आहे तेव्हापासून त्यातला गाळच काढलेला नाही नेतवडच्या मंदिराची अशी परिस्थिती आहे शंभर टक्के गाळ आहे पाडे वरची जेवढं दिसतं थरा थगारा दिसतो तेवढाच आहे अख्खा गाळ काढला पाहिजे आखा गाळ काढण्याची गरज आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये मी कलेक्टरच्या मागे लागून जलसंपत्ती विमामधून शेतकऱ्यांना एक एन जी ओ तिथं नेमून शंभर टक्के गाळ काढण्याचा आम्ही त्या ठिकाणी ताकद लावून प्रयत्न करणार आहे आणि तीच परिस्थिती मानवीची आहे तीच परिस्थिती आमच्या वडदची आहे ठीक आहे वडदमध्ये फार काही गाळ नाही आहे पण जो काय तोसुद्धा आम्हाला काढायचा आहे त्यामुळे ह्या सुद्धा आम्ही गोष्टी गाळ काढणं म्हणजे आपल्याला पाणी वाढल्यासारखं आहे आता यावेळी तुम्ही मला सांगता बाष्पीभवनमध्ये डबल पाणी चाललं आहे बाश्मीन या वर्षीचा उन्हाळा दरवर्षीपेक्षा फार कडक आहे मी प्रेस करत घ्यायला गेल, गेला नव्हतो पण मला खूप सारे जे फोन यायला लागले अलीकडे सारखे सारखे आणि ते मला म्हणाले दादा हो पाणी राहील का खूप पाणी खाली चाललं आहे खूप पाणी चाललं आहे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो पाणी आपण जेवढं त्यांना ला द्यायचं होतं तेवढं आपण दिलेलं आहे ते, दो ते, ती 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 ते आता दोन दिवसामध्ये रोटेशन संपणार आहे आणि ओरलेलं पाणी जे आहे ते जुलै एंडपर्यंत द्यायची जबाबदारी शंभर टक्के लोकमत म्हणून माझी ती नैतिक जबाबदारी आहे ती मी जबाबदारी स्वीकारलेली आहे मी जबाबदारीपासून कधीही लांब पडत नाही त्यामुळे मला आपल्याला हेच सांगायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी आता काही ठिकाणी टँकर मागणी झाली आहे त्या ठिकाणी आम्ही टँकर पोचवतो आहे काही लोकांनी खरंतर पदावर जी माणसं आहे आमचे सरपंच साहेब बसलेले आहेत त्या पदावरच्या सुद्धा आपल्या विभागामध्ये आपला जो काही ज आहे आपलं जे गाव आहे तिथे मात्र लोक ज्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होते मध्ये अतिशय जानेवारीमध्ये अलर्ट राहायला पाहिजे त्या ग्रामसेवक त्या सरपंचांनी त्या ग्रामसेवकांनी ग्राम काही काही ठिकाणी मग ऐन टायमाला जागे होतात आणि मग मार्चमध्ये सांगतात की आम्हाला आता पाणी कमी पडलं आहे तर माझी मेहरबानी करून विनंती आहे जनतेला पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत आहे त्याच्यासाठी आपण ज्या पदावर बसलेल्या जे वैदा वैधानिक पद मला जे जनतेतून आलेलं आहे त्याच्यावर आपण सतर्क राहा आणि आजही ठीक आहे आता औषध जरी झाला असेल तर आपल्याला समजा आपल्या डिमांड असेल तर त्याला सप्लाय करायची जबाबदारी तालुक्याचा आमदार म्हणून माझी आहेच मी माझ्या जबाबदारीपासून केव्हाही लांब जाऊ शकत नाही त्यामुळे जसं मागणी कराल त्या पद्धतीचे उपाययोजना आम्ही करू एवढंच मी तुम्हाला या पाण्याच्या संदर्भामध्ये सांगतो आणि आपण निश्चिंत राहा आपल्याला ह्या पाण्याचं नियोजन अतिशय योग्य मापदंडामध्ये आपण केलेलं आहे फक्त इथून पुढं माझी एक विनंती राहणार आहे सर्व माझ्या शेतकरी बांधवांना थोडं वाईट वाटेल तुम्हाला पण एक गोष्ट सांगतो आजच पुढच्या रोटेशनपासून आता उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या लोकांना आपण काय धरणं आदिवासी बांधवांच्या शेतामध्ये बांधले पण आपण सगळे लाभधारक आहेत खालचे आपल्याला नियम दिलेला आहे गव्हर्नमेंटने शासनाने जलसंबद्ध विभाग असं म्हणतं की तुमचं जे काही पाणीपट्टी आहे ते तुम्ही दरवर्षी न सांगता न चुकता तुम्ही जर भरली तर मेंटेनन्सला पैसा उभा राहील आपण काय म्हणतो शेतकरी यावं काय मेंटेनन्स तुम्ही करत नाही त्या पाणीपट्ट्या मेंटेनन्ससाठी जे आहे त्या आपण आता रेग्युलर भरल्या पाहिजे मी जातेने स्वतः या बाबतीमध्ये सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करणार आहे <laughs> आणि ते रिकवरी होणं म्हणजेच आपल्या पाण्यावर आपला रिझर्वेशन आपला क्लेम राहणं आहे नगरच्या हद्दीतले सगळे लोक सोलापूर करमाळ्यापर्यंत सगळे न चुकता ॲडव्हान्समध्ये पट्ट्या भरून मोकळे होतात आणि आपल्या बोट ठेवतात की आम्हाला डिमांड आहे आमचा पाण्याला आमचं रिझर्वेशन आहे तर माझं असं म्हणायचं की इथून पुढचा काळ आता पहिल्यासारखा सरकार आलेलं नाही तर मेहरबानी करून मी आज जोडून विनंती करतो माझ्या शेतकरी बंधू मगिनींदा पाण्याच्या पट्टीचा विषय आपल्या गरजेचा आहे आणि तो फार काय खर्चिक आहे असं मला काही वाटत नाही आणि पाणी ही आपली गरज पाहून आपण तुम्हाला उपयुक्त सगळं पाणी उभं करून देतोच आहे पण शेवटी त्या पाण्याच्या बाबतीतला जो जो रिझर्वेशनचा जो आपला अधिकार आहे जो त्या ठिकाणी आपला जो आपला पाणी आरक्षित करण्याचा जो आपला अधिकार आहे तो आपण अतिशय जबाबदारीने तो पाळावा आणि मी तुमच्याशी ही मागणी केली तर माझ्या कृपा करून नाराजी जरी तुम्हाला वाटली पण आपला अधिकार मात्र गमवू नका कारण <coughs> कोर्टामध्ये बरेचशी लोक आता गेलेली आहे पाण्याच्या नियोजनामध्ये ते आता पारदर्शकता अजून ताकदीने मागतायत आहेत मेहबनी करून रिकवरीच्या बाबतीमध्ये आपण मोठ्या मनाने आपण जसं लाईट वापरतो लाईट बिल भरतो आपण जसं घर वापरतो घरपट्टी भरतो हा मेंटेनन्सचा भाग आहे आपण आपले पैसे भरावे ही आग्रहाची कळकळेची नम्रतेची आणि हात जोडून विनंती आहे कारण ज्यावेळेस आम्ही मिटिंगमध्ये बसतो तर नगर जिल्ह्याच्या सगळ्या आमदारांपुढं किंवा मंत्री महोदयांसमोर आम्हाला पाण्याच्या डिमांडच्या बाबतीमध्ये आम्हाला ते बोलून देत नाही आम्हाला त्या ठिकाणी खूप खाली बघावं लागतं त्यामुळे आता हा सगळा विषय आपण सर्वांनी अतिशय गांभीर्याने घ्यावा अशी विनंती मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये करतो आता हे